नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज दोन ऑगस्ट सकाळचे साधारणतः पावणे दहा वाजलेत आणि आज आपण पाहूया येत्या चोवीस तासात तसेच हा जो काही येणारा आठवडा असेल या आठवड्यादरम्यान राज्यातील पावसाची काय स्थिती राहील. तर सर्वात प्रथम जर आपण हवामान प्रणाली पाहिल्या तर हवेचं कमी दाबाचं क्षेत्र झारखंडच्या आसपासच्या भागांमध्ये सक्रिय झालेलं आहे आणि याच कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता येत्या चोवीस तासात अजून वाढेल आणि हे उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकेल असं हवामान विभागाने कळवलेलं आहे. सोबतच मान्सूनचा आस असलेला कमजोर पट्टा राजस्थानपासून ते या कमी दाबाच्या क्षेत्रामधून अशा प्रकारे पूर्वोत्तर भारतापर्यंत विस्तारलेला आहे. अजून एक चक्राकार वारे पूर्व राजस्थानच्या आसपासही पाहायला मिळत आहेत. तर याच सिस्टमच्याच प्रभावाखाली तुम्ही पाहू शकता की झारखंडच्या आसपास पावसाचे तीव्र ढग आहेत आणि पूर्व राजस्थानमध्ये असलेल्या चक्राकार वाऱ्याच्या प्रभावाखाली पश्चिमेकडील राजस्थानमध्ये जोरदार पावसाचे ढग आहेत आणि मान्सूनचा आस असल्या कमजोरच्या पट्ट्याच्या आसपासही बऱ्यापैकी पाऊसमान सक्रिय आहे. सोबत ऑफशोर ट्रफ महाराष्ट्र किनारपट्टीला सक्रिय आहे आणि या सक्रिय किनार ऑफशोर ट्रफमुळे राज्यात घाटमाथ्याचा पाऊस अजूनही टिकून आहे, जोरदार पाऊस होतोय. आणि जर आपण पाहिलं की सध्याची स्थिती काय आहे राज्यामध्ये, तर सकाळ सकाळी साधारणतः सव्वा नऊ वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये असं दिसतंय की अमरावतीच्या उत्तरेकडील भाग असतील, नागपूर, भंडारा, गोंदियाचे काही भाग आहेत, हलक्या पावसाचे ढग सध्या दिसत आहेत. त्यानंतर कोल्हापूरच्या घाटाकडे जोरदार पावसाचे ढग आहेत, सातारा घाटामध्ये मध्यम पावसाचे ढग आहेत, रायगड, ठाणे, पालघरच्या अंतर्गत भागांमध्ये, रत रत्नागिरीच्या अंतर्गत भागांमध्ये सुद्धा मध्यम पाऊस सरी देतील अशा प्रकारचे ढग सध्या पाहायला मिळत आहेत. धुळे, नंदुरबार, नाशिकच्याही पश्चिम पट्ट्यात ढगाळलेलं वातावरण बऱ्यापैकी आहे. काही भागांमध्ये या ठिकाणी थोडेसे हलके थेंब पाहायला मिळत असतील. बाकी मराठवाडा विभागामध्ये सध्या तरी खूप जास्त ढग नाहीत, मात्र पावसाची शक्यता जी आहे राज्यात ती अजूनही कायम आहे. साधारणतः येत्या चोवीस तासातील पावसाचा जर आपण अंदाज पाहिला तर त्या चोवीस तासांमध्ये कोल्हापूर, सातारा घाटपासून ते इकडे पुणे, नाशिक घाट, ठाणे, पालघरचे पूर्व भाग, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे पूर्व भाग, मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी कायम राहील. सोबतच मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये सुद्धा मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आता पाहायला मिळेल. अशाच प्रकारे मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस नागपूर, भंडारा, गोंदिया आणि अमरावतीच्या अतिउत्तरेकडील भागांमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच अजून जर भाग पाहिला तर जळगाव असेल, छत्रपती संभाजीनगरचे काही उत्तरेकडील भाग असेल, जालना, बीड, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली हा जो काही पट्टा आहे या पट्ट्यामध्ये आपल्याला मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी येत्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळतील. पण खूप मोठ्या क्षेत्रावरती हा पाऊस राहील अशी नाही शक्यता नाही. ज्या ठिकाणी पडेल त्या ठिकाणी जोरदार पडेल, बाकी ठिकाणी पाऊस या भागामध्ये कमी राहील.
तसेच नंदुरबार धुळेच्या भागांमध्ये मध्यम पावसाची शक्यता राहील, हलका मध्यम राहील. नगर, नाशिक, पुणे, सातारा, सोलापूर, धाराशिव, बीडचे राहिलेले भाग असतील, नगरचे काय बरेचसे भाग आहेत या ठिकाणी खूप मोठ्या पावसाची शक्यता जरी नसली तरी काही ठिकाणी हलका ते काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळेल. हा येत्या चोवीस तासातील आपला अंदाज झाला. आता आपण पाहूयात की हवामान विभागाने या आठवड्याभरासाठी पावसाचे काय अंदाज दिलेले आहेत. तर सर्वात प्रथम जर आपण पाहिलं तर नकाशामध्ये दिसतंय की पूर्व विदर्भामध्ये तुम्ही पाहू शकता की भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली चांगला पावसाचा अंदाज आहे. तसेच कोकणात ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा चांगला पाऊस हा साधारणतः दररोज पाहायला मिळू शकतो अशी शक्यता या मॉडेलनुसार दिसते. त्यानंतर पश्चिम विदर्भातही बऱ्यापैकी पाऊस राहील. वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूरचे पश्चिम भाग असेल, चंद्रपूरचे पश्चिम भाग असेल, बऱ्यापैकी पाऊस राहील आणि घाटमाथ्यामध्ये सुद्धा हा पाऊस आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळेल. पण त्याच्या तुलनेत कमी पाऊस जो असेल तो मराठवाडा विभागामध्ये, उत्तर महाराष्ट्रातील राहिलेले भाग असेल, मध्य महाराष्ट्रातील पर्जन्य छायेचे भाग आहेत या ठिकाणी राहील आणि सोलापूर जिल्ह्याच्या आसपास हा पाऊस अजून कमी राहण्याची शक्यता मॉडेलनुसार दिसते. आणि सरासरीच्या तुलनेत म्हणजे जेवढा व्हायला पाहिजे या आठवड्यात त्याच्या तुलनेत जर आपण अंदाज घेतला तर मॉडेलनुसार सध्या दिसतं की भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये सरासरीहून खूप जास्त प्रमाणात पाऊस होईल आणि राहिलेल्या राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाचं मॉडेल तरी नेहमीपेक्षा जास्त पावसाची शक्यता दाखवते. पण आपला अंदाज याच्यापेक्षा थोडासा वेगळा आहे. आपल्या अंदाजानुसार या आठवड्यामध्ये सरासरीहून जास्त पाऊस नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये होईलच. तसेच घाटाच्या भाग असेल नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर सरासरीहून थोडा पाऊस जास्त होण्याची शक्यता या सर्वच भागांमध्ये आहे. पण अकोला, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, बुलढाणा, परभणी हा जो काही भाग आहे या पट्ट्यात तसेच धुळे, नंदुरबारच्या भागांमध्ये सरासरीच्या आसपास किंवा सरासरी इतका पाऊस या आठवड्यामध्ये होईल. तसेच सरासरीहून कमी पावसाची शक्यता आहे. सोलापूरचे काय भाग असतील, सांगली, साताराचे पूर्व भाग, पुणे पूर्व भाग, नगर, नाशिकचे काय भाग असतील, छत्रपती संभाजीनगरचे पश्चिम भाग, हा जो थोडासा पर्जन्यछायेचा भाग आहे या ठिकाणी सरासरीहून थोडा कमी पाऊस असेल किंवा पाऊसमानाची शक्यता या ठिकाणी थोडी कमीच आहे या आठवड्याभरासाठी. बाकी आपण लवकरच मान्सूनचा राहिलेला अंदाज देऊच. ऑगस्ट महिन्यामध्ये अंदाज ह्या रविवारी आपण तुम्हाला ऑगस्टच्या प्रत्येक आठवड्यामध्ये कोणत्या भागात कसा पाऊस राहील, केव्हा खंड पडेल याबाबतचा अंदाज देणार आहोत. तो व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला तेवढं विसरू नका.